अरे आपल्याला जमत नाही बाबा. बिकट परिस्थिती आली. उचल उचल उचल.
काय टाकला टाकला. तुमची शेती हा तो मने पोरा.
का सोड.
आता मी बघतोय असं. पाटीर मार, पोटार मारू नको. हा हा तुम्ही कायमच्याच उचलूक बघता पण.
उचलू उचलू नको नको. हे हळू. एवढं मोठं हे
ह्याच्याबद्दल माका काय विचारायचं नाही.
मग कुणाला
याच्याबद्दल काय विचारायचं तर माझ्या आवशी बापाशी विचार.
आहे कुठं?
मीच शोधतोय. ए, पण तुमका बघून चला का नाही?
अरे सरळ मार्गाने आम्ही चालत होतो, विरुद्ध दिशेने धावत पळत तू आलास.
हा. ए तुम्ही सरळ आणि मी काय वाकडा तिकडा. पहिलो कोण आपटलो हो तेव्हा झाडा भरपूर लागली. बघलायत ना ह्यो लहानपणी टकल्यान पडलेलो किती वाट टेंगळा मी.
काय का रे? कळे काकी कळे.
ए कोणापैकी तुम्ही?
आम्ही ब्राह्मणापैकी.
हा काय सांगतोय, काय बघतोय?
काय
ए नाव काय तुझा?
माझं नाव?
हा
माझं नाव नारू नारू ब्रह्मपुते.
चारू. नारू कळलं, ब्रह्मपुते म्हणजे काय?
ब्राह्मणाचा पुत्र म्हणून ब्रह्मपुते.
हा म्हणजे एवढाच कळा गोया तू ब्राह्मणाच्या कुलात जन्मात. आजपासून तुझा नाव असा सांगायचा, नारू ब्रह्मकुले.
काय अरे कशाला नावाची विटंबना करतोय? सुंदर स्वच्छ निर्मळ माझे नाव नारू ब्रह्मपुते, ब्राह्मणाचा पुत्र म्हणून ब्रह्मपुते.
अरे ब्राह्मणाच्या कुलात जन्मात म्हणून ब्रह्मकुले.
ब्रह्मपुते हे स्वच्छ वाटतं.
असा नाही पुते तर पुते, हे काय होते? तुम्ही कोणापैकी? तुमचं नाव काय?
माझं नाव माझं नाव माझं नाव
तुझा विचारताय ना, पटकन सांग. हा चंदू, इंदू, बोंदू,
बंधू तू नंदू नंदू शिंगाडे शिंगाडे.
कळलं?
ती टेंगळा असत म्हणाले शिंगाडे, नाही तर भांगाडे.
पण मी आल्यापासून पाहतोय आमच्या नावाची विटंबना करतोय.
काय दिसतंय?
तुझं नाव काय रे?
नशीब जाग्यावर इलो. ए धरू किती इलो?
तू धरायला सांगितलं म्हणून झालेलं.
मी नाव सांगलंय माझा कुडा धर.
कुडाधर
होय कुडा धर. काय कुडा धर?
कुडाधर.
मूर तू
ए
काय म्हणालास?
कुडा धर.
म्हणजे काय?
ह्या कसा दिसता?
गोल गोल.
गोल गोल. पाणी किती खोल.
बरोबर. ए गुढा म्हणजे गोल, उदर म्हणजे पोट, म्हणून तुझं नाव गुडाधर.
हा हो
आता कळालं.
हा, पण तुम्ही चाललात का?
आम्ही लग्नाला
हा माका माका लागला
आम्ही लग्नाला जात आहोत म्हणजे काही जेवायला जात नाही.
सगळेच काय निमंत्रणाचे नसतात, काय काय जण फुकटचा जेवण जातात.
बरोबर आहे. आम्ही लग्नासाठी जात आहोत ब्राह्मण या नात्यानं.
हा
त्या लग्न सोहळ्यात केवळ मंगलाष्टका म्हणण्यासाठी मी जात आहे.
हा तू मंगलाष्टक म्हणा योगा इष्ट आपता इष्ट सगळे सोय.
ए
तू जाऊन नेमक्या काय करतो?
अरे अत्यंत महत्वाचं काम,
महत्वाचं काम.
महत्वाचं हे लग्न करतात
तुम्ही लगीन करता?
दुसऱ्याची लावतो ब्राह्मण म्हणून.
हे दुसरे हे दुसऱ्याची लावतात लग्न.
आणि त्या लग्नात किंवा इतरत्र कार्य आहे त्यांना महत्वाच्या सर्व गोष्टी एकत्रित संचयित करून देणारा
हा
तू हा नाही वाटतोय.
त्यांचा सहकारी तो मी.
सरळ दोन शब्दात सांग, मी गडी म्हणा.
ए सहकारी,
सहकारी म्हटलो काय आणि गडी म्हटलो काय, कामातीच करतो ना.
पण शब्द जरा लहानपणा वाटतो ना.
ए पण माका हा
मला एक सांग, आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत म्हटल्याच्या नंतर काही ना काहीतरी काम करणार.
मी काय करू
तू जर का येणार असेल तुला सुद्धा काम करायला हवी.
सांग, काय काम करू मग?
बरं मला एक सांग, कामापैकी एक काम गुडाधर, तुला सनई वाजवायला येते?
हा सनई
बरं तुला ढोल वाजवायला येतो?
माझं ढोल झालं.
बरं तुला खोकळे वाजवायला येतात?
तुमचं खोटं तुम्हीच बोलाय माका ना.
ए
बरं तुला ताशा वाजवायला येतो?
ताशा म्हणजे
तरा टरा काय ए गुडाधर, तुला हे येत नाही, तुला ते येत नाही, मग तुला येतं काय?
घंटा काहीतरी वाजली का? ए एका चुकाची सवय हा.
काय
आवशी बापाशी गळ्यात घंटा बांधली. तुझ्याकडनं लांब जाऊन येतं. एक काम कर, एक लाकडाचं तोडको बघ आणि गळ्यात घाल.
आधी माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. तुला हे येत नाही, तुला ते येत नाही, मग तुला येतं काय?
काय का काय अरे काय
माका या घेता, माका या घेता, माका जेव घेता.
पण मी आल्यापासून पाहतोय दोन तीन वेळा झालं जेवणाचं मोठेपणे सांगतोय गुडाधरा.
काय दिसतंय? हा हा
अरे जेवून जेवून किती जेवशील तू?
अरे किती वाढशील तू?
खाऊन खाऊन किती खाशील तू?
अरे किती देशील तू?
ए लग्न आहे म्हटल्याच्या नंतर त्या लग्न सोहळ्यात भरपूर जण येणार आहे आणि भरपूर जणांसाठी त्या ठिकाणी पंचपक्वानाचं भोजन हवं तेवढं मिळेल.
हा ए तुम्ही दिवसा किती लग्न जेवता? एकच. तू जेवतो? तुम्ही दिवसाक एक लग्न. अरे मी दिवसाक पाचशे लग्न, हजार पुण्यवचना, पहिलं मान माझो. बघतो अनुग्रह पडला फुसू भरपूरच जाते दिसून.
गेली. ए मला एक सांग, तू हे खरं बोलतोय?
हो हो.
हे खरं बोलतोय? आपल्या कामाच्या ठिकाणी नेणं महत्वाचं. ए, चोर नाही करायचं नसतं दुसऱ्याचं. नेऊया गुणागर, आम्ही तुला त्या लग्न सोहळ्यात नेऊ, पण आमची सुद्धा एक अट आहे.
काय होता?
ज्या लग्नाला आम्ही जाणार आहोत ना त्या लग्नासाठी भरपूर जणांसाठी भरपूर भोजन केलेलं असणार, पण तू ते काय सांगतो मी एवढं एवढं जेवतोय हे आम्हाला पटायला नको.
हा मग काय?
मग ते आम्हाला पटायला हवं यासाठी त्या लग्नासाठी केलेलं भोजन सर्वांसाठीच, ते सर्वांसाठीच भोजन तू एकट्यानं संपविणं महत्वाचं आहे.
हा
अट मान्य असेल तर तुला नेऊ. शुल्लक हो का रे?
ए तुम्ही दोघच जण आणि कोण असती तर पहिले बसा आणि एकदाच पानात काय तर वाढून घ्या, परत गावाचा नाही सगळा मी
अरे पण पानात वाढलेलं तरी मिळेल ना?
एवढाच माहिती अट मान्य.
बरं मान्य.
चाल चाल.
चला आता लवकर.